नानी काय काय करायचं आज सांगा तरी.
बाई आज लय काम आहेत बघ. भांडे घासायचे, फळीवरचे जास्तीचे भांडे काढलेत, परत एवढ्या बटाट्याचे करायचे, राहिलं तर 2 गोधड्या भिजवल्या त्या बी धुवून काढायच्या आणि थोडं जरा झटकून घ्यायचं घर.
हा हो लयच काम बया नानी, ह्या वेळेस मला 200-300 रुपये जरा जास्तच द्या.
200-300 रुपये जास्त द्यायचे.
मग काय आहो तुमच्या इथं एवढं काम करून कोण शीन येतोय ना.
अगं 2-3 तासात काम होईन बाई सगळं.
तुम्हाला वाटतंय हो, पण दुखणं होतंय ना लगेच काम झालं की.
काय बाई आजकालच्या पोरी एवढं काम केलं का लगेच दुखणं येतं होय. बर ठीक आहे.
तुम्हाला काय माहितीये. आणि नानी एवढ्या एवढ्याचे बटाटे अहो 10 मिनिटात माझं होऊन जाईनी.
बर अगं 2 किलो बटाटे आणि आमच्या दोघांना कितीक लागतं, वर्षभर जातेत तेवढे.
हा अयो आमचं तर एका दिवसाला तेवढं खाते.
आणि मग आता खाणे का सोंगे
मग अहो लय माझं तर ना वैताग आलाय बघा काम करून करून. बाईची जिंदगी लई बेकार हो.
कशी ग बेकार तरण्या पोरी ना तुम्ही.
मग काय अहो तुमच्या काळात असं प्युअर जेवायला होतं, म्हणजे शेतातनं आणायचं की खायचं. आता कसं आहे लय सगळं हॅब्रिट आहे, त्याच्यावर औषध मारा हे मारा, त्यामुळं आमची पण तीच परिस्थिती झाली.
अगं आपणच चांगलं चुंगलं करायचं आणि खायचं, कशाला आजारी पडतात मग.
हा बाई मी चांगलं चुंगलं नाही खात, मी घरातलंच खाते कधी कधी फक्त मॅगी आणि काही ना काही करत.
आता मॅगी चांगली आहे वय खायला.
अहो कधी तर खाते मी, जिभेला चव लागते ना.
हा बरं जाऊ दे, गप्पा बस कर, काम करू आपण. चल आधी भांड.
हो नानी तुम्हाला माहिती नाही गावात काय काय घडलंय ते मी तुम्हाला सांगते, पण माझं नाव घेऊ नका बाया, नाही तर मायावर यायचं काय ना काहीतरी. मी सांगायचे इमानदारीनं तुम्ही गावभर करचाल मग.
काय घडलं भया? काय घडलं ग असं गावात?
अहो तुम्हाला काय सांगू, ते शामराव नाही का आपलं किराणा मालावाला, अहो त्याच्या बायकोची आणि त्याचे एवढे जोरात भांडणं चालली होती.
हा हा
काय सांगू असली भांडणं बाई मी तर ऐकली नाही, एकमेकांना शिव्या देत होते.
भया,
हा लय बाई.
आणि तू कुठून ऐकले ग?
अहो मी दुकानला गेलते, मग दुकानला गेले शामरावला आवाज दिला, शामराव यायला तयारच नाही. म्हणलं जरा जरा वाकून तर बघावं, बघते तर काय धडाधड भांडणं चालल्यात बाई.
भया बाई बर जाऊ दे, ते काय करायचं, चल आपण ना कामाला लागू.
अहो नानी थांबा जरा, कशाला कामाला, मी तुम्हाला सगळ्या गावातल्या खबरी सांगते ना. <laughs> अगं बाई नाना
ए, काय काम करताना दोघी
अहो करणारच आहे, बसलो जरा 5 मिनिटं गप्पा मारत.
दोन बाया एकत्र आल्या का कामाची बोंबच आहे भाऊ दुसरंच. अगं तिला रोज देणार आहे, तू काम करून घ्यायचं तर गप्पा मारता, तू गप्पा मारती काय?
काय अण्णा मी काम करणार नाही असं होईल का? अहो, चवळीच्या शेंगेसारखी मी हालती आणि तुम्ही मला म्हणता होय काम 2 तासात तुमचं अख्खं काम.
आणि मग अहो हा
उगं म्हणलं 5 मिनिटं नानीशी बोलावं
गप्पा नको मारू, लय बोल बच्चे ती
बाई.
बर चल,
कामाशी काम आणि संध्याकाळी तिचा पगार देऊन टाक.
बर ठीक आहे. अहो 200 रुपये
गप्पा कमी करा, काम करा. हा
अहो नाना करणार काम, तुम्ही नका टेन्शन घेऊ.
का का का
हा
तिने ना 200 रुपये जास्तीचे मागितलेत.
पुढे झाला अण्णा गेले. अहो नानी, तुम्हाला माहिती का डेपुटी डेपुटी अहो त्यांचं पण एवढं प्रेम आहे दोघांमध्ये, लय सुखाने संसार करत होते.
काय झालं डेप्युटीच?
पण सारखे त्यांच्यात आता भांडणं असत्यात. मी ऐकले ना त्यांची भांडणं, त्यांची पण जोरात भांडणं चालू असत्यात.
ए चुना नको लावू बरं, चल कामाचं बघ, लय काम पडले. घेते बटाटे सोलून काढू आपण, चल.
अहो नानी, मी काय पुड्या बिड्या खाते का चुना लावायला? काय बोल.
आता मी पुढे म्हणलोय, मी कामाचं म्हणते, चल बरं पटकन.
अहो ते सोडा, तुम्हाला ते सुगंधताईचं काय कानावर आलं का?
सुगंधाचं काय ग?
अहो बघा ना, त्यांचा नवरा 4-4 5-5 महिने इकडे येतच नाही आणि त्या एकट्याच असतात. मला तर असं कानावर आले की त्यांचा नवरा दुसरं लग्न करणार आहे मुंबईला.
भया खरं काय?
हा मग तुम्ही सांगा आता, ह्या इथं 4-4 5-5 महिने एकट्याच असतात, त्यांचा नवरा 5-5 महिन्यात येतो. मग तुम्ही सांगा कोणता नवरा 5-5 महिने बायकोपासून लांब राहील? आता तुम्ही बघताय ना माझा नवरा जालू कसा पदराला बांधलेला असतो. मला 5 मिनिटं कुठं गेलं तर त्याला सोस होत नाही, लगेचच येतो गाव होऊन राहायला.
अगं पण सुगंधाचा नवरा तिकडं कामाला आहे ना.
नाही बाया, मला तर डाऊटच येतोय. पण नानी मी तुम्हाला आज काय म्हणलंय म्हणू नका बाया, नाही तर तुम्ही गावभर करचाल.
बाई आम्हाला काय करायचं, चल काम करू आपण.
हा एक तर अहो एक तर कुणी असं कुणाच्या खबऱ्या सांगत नाही.
मी
उगा मी तुम्हाला कसं तुम्हाला आईवानी मानते म्हणून मी तुम्हाला सांगितलं.
बाई कुठं कळ लावायचे काम करायचे, चल बरं, तू लय बडबड करते, निघ चल.
अहो नानी असंच असतं, तुम्हाला का काम काय काम होत. अहो मी अशी भिंगरी सारखी आहे, गरा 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 अशी भिंगरीवाणी काम करीन, 2 तासात काम ओके.
अगं ते अण्णा आले तर परत बडबड करायचे, चल उठ.
बर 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 चला राहू द्या, तुम्ही कुठे घेता, मी घेते ना.
घेते कांद्याचं आणि बटाटे घे बरं. करशील ना?
हा अहो तुम्ही एक्स्ट्रा द्या.
गोदड्या बी धुवायच्यात.
अहो घेणार 200 रुपये एक्स्ट्रा देणार तुम्ही. चला नानी उठा. काय बाय तुम्ही तर बसलाय काम करायचं सोडून गप्पा हाणत.
काय काय बडबड करती नुसती.
काय बसलाय हो?
अगं बसले मला ना डोळ्याखाली लय आग होते बघाच.
अगं बाय कशाने?
काय माहिती काय झालं बाई, उन्हाने होत असेल.
हा तुम्ही एवढं गोरे पण आहे ना.
अयो काय मस्करी करत राहते ग. बोल ना काय म्हणते?
अरे मस्त दिसाय देख नाही तुम्ही. मग तुम्हाला असलं होणार अलर्जी, आम्हाला काय होत नाही. आम्ही उन्हात फिरा, पावसात हिंडा, नाही तर थंडीत जावा.
बरं झालं का नुसती वाव वाव दुसऱ्याची.
आता काय करू मग, हायच थोबाड तसलं तर काळ ढूस.
हा ना बरं जाऊ दे, काय म्हणते काय चाललंय?
काय नाही बघा, आले होते म्हणलं जरा गप्पा मारा यावं, जरा काम झालेत सगळी.
बरं झालं आली, मला वेले बोर होत होती.
हा का,
कुठे गेलं दिवसभर?
काय सांगू तुम्हाला, दिवसभर मला त्या नानी नाही का गावातली नानी लय काम करून घेतलं हो, माझं कंबरट ना कंबरट गेलं बया.
हा आपली नानी
काय सांगू तुम्हाला.
काय सांगती, नानीने काम करून घेतलं
हा मग अहो दिलं मला 500 आणि काम करून घेतलं पाक 2000चं. काय काय काम केलं असं मी तिथं.
काय
धुणं धुतली, बरं धुणं नुसतं त्यांचे कपडे नाही.
मग
अहो मोठ्या लट गोदड्या त्यांनी भिजाय घातलेल्या, त्या गोदड्या धुतल्या मी. फळीवरची भांडी काढून भांडी घासली, झाडू मारली, जाळ्या काढल्या, फरशी पुरसून दिली, गहू नीट करून दळण आणून दिलं.
मग काय तर नानी परत म्हणली माझा हातपाय चेप, मी हातपाय सुद्धा चेपलं नानीचं.
हा,
हा तरी ओ नानाला माझी दया आली थोडी तरी, म्हणले एवढं काम करू नको लेकरा. पण नानी बया मरणाचं काम करून घेतलं. मला म्हणली काय फुकट येते का तू माझ्याकडं, कचाकच पैसे घेतेच की. लय ओ माझ्याकडनं काम करून घेतलं, अशी कंबर गेली.
पण नानी असलं काही काम वगैरे एवढं करून नाही घेणार अगं, नानी लय चांगली आहे.
अहो ते तुमच्यासाठी चांगली आहे, आता पैसा द्यायचं म्हणलं माणूस काम करून घेणारच. आणि त्यात ते मी अशी चलाक बाई चवळीच्या शेंगासारखी लव लव लावणारी, मग मला सुट्टी देतात होय. दारातलं सुद्धा सगळं साफसफाई करून घेतली.
अयो.
हा कचरा टाक आणि नुसतो साहेबांनी होणी सांगत होत्या बाई.
अजून
मला वाटलं मला लेकीसारखं सांगत्या ना काम, पण नाही ग बाई, पैसे बघितल्यावर माणूस पैशासारखंच वागतं. आणि तुम्हाला माहिती का नानी दिसते तशी नाही.
अयो, म्हणजे काय केलं नानीने असं?
हा. बया मी तुम्हाला सांगते, पण तुम्ही जाऊन सांगू नका नानीला.
नाही नाही.
तुमच्याबद्दल नानी काय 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 बोलत होती.
काय सांगते माझ्याबद्दल?
हा मला म्हणल्या की बघ किती सुगंधा हे तर 3-3 4-4 महिने एकटीच असती, हिला काही नवरा बी येत नाही बाई हिच्याकडं.
काय म्हणे सांग ना.
काय नवऱ्यानं दुसरी लग्न बिग्न केलं का काय तिकडं मुंबईला.
काय नानी म्हटली असं?
हा मी म्हणलो नानी अहो असं काय बोलता, सुगंधाताई किती चांगल्या बाई आहेत, त्यांचा नवरा बी मस्त चांगला आहे, त्यांच्या दोघात किती प्रेम आहे, किती दोघं गोडी गुलाबीनं राहत्यात.
हे मला
आता मला माहित नाही बे तुमचं किती नवऱ्यावर जीव आहे, पण नानी ना असं बोलायची काही गरज होती का बरं?
हा मग पण नानीने असं नव्हतं म्हणायला पाहिजे.
हा म्हणलं बाई त्यांनी की आता तिचा नवरा दुसरं लग्न करणार. पण मला मला हे कळलं ना, त्यांना कोणी मुंबईची खबर दिली असेल बरं तुमच्या नवऱ्याची?
खबर द्यायला पण माझा नवरा कशाला दुसरं लग्न करीन?
हो बाया हो का, आता माझं काम आहे बाई सांगायचं, लोक तुम्हाला काय बोलली तर. आणि मला कसं बाई तुम्हाला कोणी काय बोललं ना मला खपत नाही बाई, माझा लय जीव आहे हो तुमच्यावरती. तुम्ही मला कसं सांभाळून घेता, माझ्या नवऱ्याला सांभाळून घेता.
अरे मी नानीला लय चांगलं समजत होते, मला माहितच नाही नानी असं बी बोलू शकते, ते बी माझ्याबद्दल.
हा हा
मी त्यांना आई वडिलांसारखं मानते माहिती का?
बघा बाय आता तुमच्या आई म्हणणार नाही असं मला सांगितलं. आणि मी कशाला बाई, मी आपलं गप काम करते, पण नानी येऊन खिजू खिजू मला सांगायची त्या सुगंधाचा माहीत झालं का म्हणलं बाई सांगा एकदाच. मग त्यांनी सांगितलं. बघा बाया मला तर काही कळलं ना बाई, मग माझ्या पोटातच राही ना हो, तरी मी कंट्रोल केलं. पण म्हणलं जाऊ दे बाई एखाद्याचं चांगलं सांगावं म्हणून मी सांगाय आले, पण तुम्ही म्हणू नका मी सांगितलंय म्हणून.
नाही नाही.
हा बरं चालतंय, मी जाऊ का? अहो लय काम पडल्यात घरातले, आणि कंबर बी लय दुखायला लागली.
हा जाय जाय जाय.
बाम बिम आहे का घरात काय?
नाही नाही संपलेला आहे, जाय.
अरे देवा चालतंय मग.
हा जाय.
पण बाया उग मी सांगितलं म्हणून म्हण नका, नाही तर उग माझ्या आबरू जायची, मी उग चांगलं म्हणून सांगितलं.
नाही नाही,
चला बाई येते.
माझे रिकामी घालायचं काम चाललं ते गेलं कुठं? ओ अण्णा इकडे या.
काय सुगंधा, काय रे बाळा?
बसा इथं.
I, I. काय म्हणते पोरी?
नानी कुठे आहे?
घरी आहे ना ती.
का हो अण्णा, मला सांगा माझं काय चुकतं हो? मी तुम्हाला दोघांना तुमच्यामध्ये आई वडील बघते, हे चुकतं का माझं?
तू रडती सुगंधा पार.
अण्णा, ती नानी काय म्हणत होत्या माझ्याबद्दल? माझा नवरा मुंबईला तिकडे दुसरी बायको करणार आहे, केली असं 2-2 3-3 महिने येत नाही. सांगा बरं, मी आजपर्यंत कधी तुम्हाला असं वाटलं का हो का मी तुम्हाला काही कमी बोलले का जास्त बोलले म्हणून?
अरे नाही नाही सुगंधा, तू अगं फार सिरियस झाली, तू रडायला लागली एवढा गोंधळ.
अहो, पण अण्णा तुम्हाला माहिती का, मी त्यांना फोन केला, आमची किती का भांडण झालं दोघांचं.
अरे ए गप गप गप, रडू नको, ए लेकरा रडू नको गप. ऐक आता कनी मला असं वाटत आहे बरं का, तिथं ती जाल्याची बायको.
तिने सांगितलं अण्णा मला, माझ्याकडे आली होती, मला म्हणे तुम्हाला.
हा अरे यार, अरे अरे अरे. ऐक ना सुगंधा, तिने काय केलं, कामाला तिला बोलावलं, दोघी बसल्या होत्या, गप्पा मारल्या. मी एवढं बोललो, एक काम कर म्हणलं, गप्पा काय मारली, आणि तिने काहीतरी पिन मारली आणि ह्या म्हाताडीने डोक्यात घेतलं. थांब तू रडू नको, ए ऐक, माफ कर मला, माफ कर, मी तुझी माफी मागतो तिच्या वतीने मी.
अहो, अण्णा तुम्ही कशाला माफी मागता? मला एवढंच म्हणायचंय, मी लेक म्हणून कुठं कमी पडते का? नानीने माझ्याबद्दल असं बोलाव का तिच्याजवळ?
नाही ना राव,
ते पण तिच्या फुटका तोंडाजवळ, ती अख्खा गावभर तमाशा करीन.
थांब थांब, तू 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 सिरियस नको, काळजी नको करू, तू थांब, मी माझं डोका आपलं ती म्हाताडी का पाहतो मी. ए तू आनंदात राहा, मी ते करू निरापिरा करतो या प्रकरणाचा. सुगंधा तू रडू नको बरं.
तुम्ही नानीला जास्त काही बोलू नका.
तू आई आता तू माझ्यावर सोपव. हे बघ, हे असं चांगलं नाही. अरे तू पोर आहे ना, तिने पण मी पण पोर म्हणलो, पोरीच्या प्रपंचात असा इस्कोट, आणि तू रडती म्हणलं, काळजी करू नको, मी पाहतो तिचा बेत पाहतो आता. तू घाबरू नको, मी करतो काय जे आहे ना भाऊ नीट करतो, तू नको काळजी करू.
अण्णा नानी हा जेवले जेवले.
जेवली का तू? हा नको काय टेन्शन नको घेऊ, आनंदात राहा, पाहतो मी.
हा.
भामे, हे भामे,
काय हो?
ते काय ग त्या दिवशी त्या बाईला घेऊन बसली, तो काय काम करून घेतलं का काय उद्योग केले? तुम्हाला तोंड सांभाळता नाहीत का रे?
कोणची बाई ती रुपी होय?
मग अरे बाबा, मी आता त्या तू सुगंधाचा नवरा आणि ते तिकडं काय गोंधळ करणार आहे, दुसरं लग्न करणार आहे, कशाला एवढे उद्योग?
काय सांगितलं मी तिला? बया, अहो मी सांगितलंच नाही, तीच बडबड करत होती, सगळ्या खबरा तिनेच मला सांगितल्या.
तुला काम करून घ्यायचं होतं ना. अगं ती रडत होती सुगंधा, आता ती म्हणली मी पोर आहे ना तुमची अण्णा, ती नानी माझी आई सारखी आहे, तुम्ही
बया बरीच दिसते हो ही रुपी, मी काय बी म्हणले नाही, तीच बडबड करत होती, काम राहिले तिच्या बडबडीमुळं.
ते तरी मी सांगत होतो भामे, तुम्ही इथं बसल्या काहीतरी दुसऱ्या अवांतर बोलण्यापेक्षा काम कर. ती लुकडी दिसते अशी पण चॅप्टर आहे, तोंडा बाई आहे, तिने काहीतरी कळी लावल्या.
बघते ना त्या रुपीकडं.
काय म्हणली ती माहिती का तुला?
अहो मी नाही सांगितलं काही.
अरे ती म्हणली काय ही सुगंध आहे ना, हिचा नवरा तिकडे दुसरं लग्न करीना, ती धस रडत होती.
बया मी गप आपली ऐकत होते, सगळी बडबड तीच करत होती.
मला हे माहिती, दोन बाया एकत्र आल्या ना कामापेक्षा तोंडा आणि दुसऱ्याचं उचकायची लय जाऊ. चाल आता तिथं मग चाल चाल, तिला विचारावं लागल तुला ना.
म्हणजे माझ्यावर आरोप करतोय. चला त्या सुगंधाकडे जाऊ आपण, चला निघा.
कोण म्हणलं ना ते खरं खोटं करू आपण.
नाही, आज आज आता तू तिकडं चाल, तिकडून आलं तुला फटकी तो चाल तिकडं.
आम्ही म्हणलंच नाही तर कसे फटकवता?
ही करी काम सांगितलं एक तर दुसरा करून ठेवली.
येते ना.
ते लेकरू रडत माग होती, सुगंधा रडत होती.
हा चला तिच्याकडे जाऊ आपण आज.
हा चाल.
सुगंधा
ए पोरी सुगंधा
बाहेर ये बरं.
काय हो नानी अण्णा,
काय ग पोरी, मी काय म्हणलं तुझ्याबद्दल? काय भरवलं तू बापाच्या डोक्यात?
काय भरवलं नानी मी? अहो मी काही बोललेच नाही. मला तुम्ही सांगा, मी तुमच्यामध्ये नानी नेहमी आई बघितली ना, अण्णांमध्ये वडील बघितले, काय चुकलं हो माझं? तुम्ही काय बोलले त्या जालूच्या बाईक?
अगं तुला बी आम्ही पोरगीच मानतो, आणि मी कधी म्हणन का तुझा नवरा दुसरं लग्न करेन म्हणून? अगं कोणतरी ना तुला कळ लावली तुझ्याबद्दल. नाही बाई, असं कधी नाही म्हणायचो आम्ही, हाय का नाही हो?
अहो नानी त्या जालू भाऊजीची बायको काय बडबड करत होती म्हणे, नानी म्हटली का तिचा नवरा 3-3 4-4 महिने येत नाही, त्यांनी तिकडे दुसरी बायको केली असन किंवा करायची असन, आणि नानीच म्हणत होत्या म्हणे असं.
भया मी असं म्हणलेच नाही ग. हो ती रुपीच म्हणत होती असं. चला बरं आपण ते,
मला वाटलं तो सुगंधा, मी तुला काय म्हणतो तो का ही असं करायची नाही भामी, पण त्या बयानी ना त्या जाल्याच्या बायकोनी सारं रान पेटावलंय. आता झाला का न्याय निवाडा सगळा? एक काम करू आपण, त्याच्यापेक्षा सर्व जाऊन तिलाच विचारू जा.
हा चला, आणि खरं खोटं तिच्या घरी जाऊन करू. चल सुगंधा, चल बघू ना कोण खरं बोलतं आणि कोण खोटं बोलतं.
चल चाल चाल, तिलाच विचारू सगळं.
चला नानी.
अयो हे लचांड घरी आलंय म्हणल्यावरती 100% नानी ना सुगंधताईला काय तर सांगितलेलं दिस. आता काय रुपे तुझं खरं नाही, तू एक काम कर, काय घडतंय गपचूप बघ. चल बाई बघण्याच्या आधी काय ना काय तर हे कांड करणार.
ए जालू बाहेर ये रे. ए
काय हो अण्णा,
कुठे आहे तुझी बायको?
कुठं म्हणजे गेली का?
लयच आग लावती बाबा ती, साऱ्या गावात आग लावली.
कायची कुठं पेटील?
कुठं पेटवलं बोलव ना तिला.
कुठं पेटीला म्हणजे
हा आय ओ, कुठं गेली ती मलाच माहित नाही, कुठून बोलू?
काय करतो ध्यान नाही का तिला? बाहेर बोलव जरा, जरा जरा जा विचारायला आलोय सगळे,
मध्ये बसलेली असल.
अरे
बोलव.
नाही ना, घरात नाही ना अण्णा.
जालू, ह्या वयात काय आम्ही आग लावायची काम करू का? ती स्वतः लावते, नाव घेती माझं. काय करावं आता तिचं?
म्हणजे तुमचे भांडणं लावून दिले का तिने?
आणि मग सगळ्या गावात भांडण लावले, सुगंधाचं भांडण लावलं, श्याम्याचं भांडण लावलं.
आयला या भयाचं तोंड हे का गटार आहे, मला कळतच नाही भो.
हे तडतडी पण लय जीभ लांब आहे तिची, बोलव तिला.
अहो
जीप लांब काय अण्णा, सगळ्याची सारखीच असती, पण हिची लय वालवाल करते. येऊ दे तिला, बघतोच मी.
बोल बोल बाहेर बोल जरा विचार.
अहो येत नाही ना अण्णा,
अरे घरात लपली काय बघ ना जरा जाऊन.
तुम्हीच बघा, मी सांगतोय, माझा विश्वास आहे का नाही?
झाल्या.
तुम्हीच बघा काय तुमची बायको आहे, तुम्हाला कळत नाही का? तिच्यामुळे माझा घटस्फोट झाला असता नवऱ्यासोबत आता.
हा नाही तर काय, बिचारी रडली पोरगी, माझ्यावर नाव घेतलंय तिने.
मग माय बायको मग कामराला बांधून हिंडू काय मी? गेली ती बाहेर, आता मी काय करू?
ए तू अपगोळ बंद कर, आवाज दे तिला, बाहेर बोलव, नको नाटक करू.
अहो अण्णा, ती बाहेर गेलेली आहे.
अरे या पोराचे काय आता?
जालू, त्या बायकोला समजून सांगायचं बरं का, हे असं चालायचं नाही. साऱ्या गावात नुसती बडबड करीत हिंडती, आग लावत फिरती.
समजून सांगतो तू, येऊ दे तिला, बघतो.
नाही तर मीच बघते तिचा बेत चांगला. बा, येऊ दे तिला आता.
मग तिकडच धरून आणायची ना जिंजा धरू धरू, इकडं काय आले?
हा, येऊ दे ना आता.
सापडली तर पाहिजे ती.
बसली आता लपून घाबरून.
अरे शांत होतं गाव, तुझी बायको आली आणि झालं भाऊ पेटा पेटी सारा. अरे अशी कशी जरा सांभाळ तिला, आवरून धरीचा जरा.
नाही तर काय?
हाय या
चला नानी.
अरे नुसती ह्याच्या घरात जा, त्याच्या घरात जा, हिचं सांग तिचं सांग, हेच काम करते नुसते.
लय बाया माणसं पाहिजे पण अशी नाही बोललो आगाव वेडे यायला.
गावात नव्हती ना तर शांतता होती जरा.
हा नाही तर काय?
जा बाबा जा, मा मेंदू फुटायला लागला आता, जा.
हे चल.
हाय का तो मेंदू जागेवर फुटायला?
अरे तिला जागेवर आण म्हणजे मेंदू बी जागेवर राहील तुझा.
चला नानी.
हा.
हा येऊ द्या तिला, येऊ दे.
रुपये चांगलंच पेटलेलं दिसतंय रुपये, आता काही खरं नाही. बरं झालं ह्यांना दिसले नाही मी. अयो अयो गेले वाटतं. बया लय तनतन करल गे आता नवरा. आओ आओ आओ, ओ बाई कुठे गेला नवरा? आओ आओ, अगो बाई कुठे गेले ह्यांनी काय माहिती बाई. मला तर लय टेन्शन आलंय आता, मी काय करू?
हा नाही मेलो, हाय इथं जागेवर.
अयो, घाबरले ना हो मी. आता
चालचा करते का? इकून घुसतो इकून येते काही धरला लपाछपी खेळती वय.
तिथपर्यंत माझा जीव गेला होता.
कस काय?
ते अण्णा ते कशाला आले होते हो?
अरे ताटन ते घेऊन वावळायला ते दोन चार गावात बॅनर बी लावू, बायनलं मोठं काम केलंय.
अयो पण त्यांच्या हातात मला ताट नाही दिसलं.
नाही गोबाड तोंडाचे काय म्हणले त्या बाया बायात भांडणं लावून दिले काय तुला?
हा अयो काय बोलताय तुम्ही? अहो मी कशाला बाण लावू, माझ्या तोंड तर उचकतं का कुठं?
काय उचकता का? एक तास नाही गेले तर सगळ्या गावात बुवा सगळ्या बायाला धीरे एका नेरू चढून.
बया माझ्या नवऱ्याचं तर माझ्या विश्वासच राहिला नाही. अहो मी तिथं नानीच्या घरी कामाला गेलते का बडा बडा करायला गेलते? मला कामाशी मतलब आहे. तुम्हाला माहितीये का ते नानी सारख्या मला खायला खा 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 करत होते तरी माझं तोंड नाही उचकलं. आणि मी कशाला काय सांगू?
हा बरं उचकलं नाही. काय सांगू म्हणजे ती सुगंधा तर पार धाव धावच येत होती.
कशाला? आता तिचा काय संबंध आहे यात?
कशाला माझी काय संबंध म्हणजे नानीचे आणि तिचे भांडणं लावून नाही दिले का तो? टाकू काय फाटका?
ओ काय खोटं बोलता, जिभेला येईल ते बोलता, जिभेला हाडाय का नाही तुमच्या? मी काय सुद्धा असं केलं नाही. अहो मी किती सज्जन पोरगी आहे. हा
हा माझी बी लहान नाही. चल बरं तिच्याकडे तुला दाखवतो, चल.
अहो मी नाही काय केलं, सोडा की मला. अहो हात सोडा ना माझा.
अण्णा नानी
ओ सोडा, अहो, मला नाही, अहो, मी काय नाही केलं.
अण्णा आता खरं खरं खोटं आणलंय तिला धरून.
ते बरं झालं यायला तू आणली तिला.
हा
शोक ही आली समोर, आता विचारून घ्या तिला.
काय ग?
मी कधी सांगितलं तुला सुगंधाचा नवरा दुसरं लग्न करणार आहे म्हणून? आणि श्याम्याच्या बायकोला आणलं हे पण मी कधी सांगितलं तुला?
अयो अयो, हाय का आता नानी बळच तुम्ही मला काय पण म्हणता.
बया
अहो तुमच्या इथं मी काम करायला आलते का बडबड करायला आलते? अहो माझ्या तोंडात शब्द तरी निघला का?
बघा अक्कल.
बया नाना काय बोलतेत बाई नानी.
बया कुठं अक्कल घाण ठेवली आणि तुला कामाला बोलवलं?
अहो पण नानी हिला काही लाज वाटते का? तुम्हाला येऊन म्हटलं नाही घरी का नानी म्हटलं का तुझा नवरा 2-2 3-3 महिने तिकडे राहतो आणि तो तिकडे लग्न करून घेईन. काय चाबऱ्यावानी बोलते का खोटं काय मी?
कधी म्हणले ग? अगं तू सांगितलं मला हे.
बया काय धडधडीत दिवसाभरा खोटं बोलायला लागलाय ओ.
बया ऐका.
चपली सोडावीचं.
अहो अहो पण सुगंधताई तुमच्या दाराला तरी आले का मी?
हा
मरणाचं काम होतं घरात माझ्या.
अयो अयो काय खोटं बोलते चालू भाऊजी तुमची बायको.
बया
बया मीच खोटं बोलते अजून म्हणतात हाय का बया, म्हणजे जग करावं भलं ते म्हणतो माझंच खरं, मी काय नाही हे केलं.
डेपोटी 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 या बरं तुम्ही. ए तू आला ऐक ना बाई. ए, अरे तिला गप कर नाही दादा.
अहो पण तुमची बायको बघा ना कशी बोलते.
अरे गप गप.
बायको अगं येऊ शिकच आहे पण जीभ किती लांब आहे तुझी.
ह्या दोघी.
बया तुम्ही तर मला सुनासारखं धरत होता, परत म्हणायचं माझी लेक आहे, पण नाही हो
बया
अरे काय आरडाओरडा चाललाय?
लेक नसती कुणाची.
अरे ऐके बाबा, अरे ही भामी माझा विश्वास आहे, त्या पोरीवर माझा विश्वास आहे, त्या दोघी खोटं नाही बोलणार. काय खरं खोटं करायचं तो तू बोलू नाही देणार राव.
अगं अगं बाय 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 बाय.
सारं पेटावले राणीने गेल.
काय झालं अण्णा, काय झालं?
हा ना मी कशाला खोटं बोलू?
अरे डेपोटी, या बाईनी ना माझ्याकडे कामाला आली आणि काय हिला भरावलं हिचं त्या सुगंधाच्या नवऱ्याचं काहीतरी दिले विषय करून सारा गोंधळ तिघी दुसरे भांडणं झोपल्यात आणि ह्यो गप बसतोय.
हा हा
आता
रुपाताई, तुम्हाला काय कळतं का नाही हो? काय रे झालं तुला बायकोला दाखवता येत नाही का? कशाला असं कम करते?
काय डेपुटी खोटं बोलता? आता तुमच्या घरात मरणाची भांडणं चालली होती, पण मी कधी गावात सांगितलं का तुम्ही भांडणं करता नवरा बायको?
ए ओ डेपोटी इकडे, अरे इकडे इकडे.
ए, अरे यार तू लावलं ना.
ए बाई, अरे मिटवायचं फक्त वाडी ती. अरे ही कारेच पेटी घे.
ए झाले. अरे बायकोचा गळा तरी दाब नाही, तोंड तरी दाब.
अरे
नाही बायकून जर ऐकलं ना तर बाहेर येईन, आमच्या घरात भांडणं लागते.
चाललंय काय?
अरे तो तोंडाला कुलूप लाव ना.
अहो पण जे खरं आहे तेच बोलले मी.
आपण माणसं ऐकून घ्या ना, चार माणसं सांगतो.
टाको फाटका कुलूप लाव ना. नाही
ह्या दोघींकडं तू जे बोलली बाई त्याच्यामुळे जो गोंधळ वाढ आहे तो मिटवायचं पाहतोय, तू दुसराच गाडी दिरावी बाया.
नाही हो खोटं बोलत त्यात, खोटं बोलत.
काय झालंय मला सविस्तर सांगा, काय झालंय, काय झालंय
बघा आता कसं.
सांगा सांगा त्यांना.
आता, काय झालं?
सांग.
अहो डेपुटी काय झालं, नानीची तर कामाला गेली होती, त्या नानीला म्हणे ते सुगंधाचं काय खरं आहे, तिचा नवरा 4-4 महिने येत नाही, त्यांनी तिकडे दुसरी बायको केली असन. आणि मला घरी येऊन तीच सांगती तर नानी अशा म्हटल्यात म्हणून. खरं बघायला गेलं तर ती नानीला म्हटली तसं.
आणि अण्णांनी किती गडबड केली मला.
मी अहो ऐका नानी पुढं मी त्यांना फोन केला, त्यांना असं म्हटलं आमचे इतके भांडण झाले काय सांगू डेपुटी, पर घटस्फोटावर गंमत आली होती.
चालू भेटतोय बायकोला नाही समज बरं का, तू तरी समजून सांग. त्या सुगंधाताईचा नवरा 3 महिन्यात तिकडे राहतोय, 3 महिन्यातून येतो. त्या नवरा बायकोचं प्रेम असल्याशिवाय, एकमेकावर विश्वास असल्याशिवाय ती बाई इथं राहते का? त्यांच्या दिलं पेटून त्या नवरा बायकोची भांडणं लागली. कशाचा नवरा तिकडे लग्न करतोय? काही बोलत आपलं उगं. आणि तुम्हाला सांगतो काही गोष्टी चांगल्या बी सांगण्यासारख्या आहेत ना. तुम्ही महिला एकत्र आल्या ना आता, अहो कितीतरी ठिकाणी महिलांनी भजनी मंडळ स्थापन केलेत, महिला बचत गट स्थापन केलेत. 2 रुपये कमवता कसं येईल, गृहउद्योग चालवता कसं येईल, हे उद्योग करतात. आणि तुम्ही भांडणं लावायचे, अजून हे चालू आहे तुमचं. आडमुठेपणा सोडून द्या, याच्यामुळे ना घरं वाटोळे होते, एकमेकाची घरं जाते. चालू समजून सांगतोय बायकोला.
ओ डेपुटी मी काय बोलले का तर?
अरे गप्पस ना, अशा आणि माणसं समजून सांगते कळत का नाही रे तुला? तू लावे लावे करीत नाही की इकडे तिकडे मला लागली सांगायला तवा. घाब घाब शांत.
अण्णा, नानी, सुगंधताई डेपुटी, माझं चुकलं. मी बारकी आहे, मला माफ करा तुम्ही. मी परत अशा लावा लावे नाही करणार. माझ्याकडनं खरंच चुकलं. सुगंधताई मला माफ करा, नानी मला माफ करा. खरंच माझं चुकलं, असं लावा लावा करायला नाही पाहिजे नव्हतं मी. माझ्यामुळं तुम्हाला लय त्रास झाला. खरंच सांगते हो, मी इथनं पुढं नाही अशा लावा लावा करणार. काय माहिती माझ्या डोक्यात कसं काय आलं हे.
अगं रुपा, एखाद्याचं घर उद्ध्वस्त होईल अशी कामं नाही करायची गावामध्ये. आत्ता चालेल, जरा नीट राह ना.
आणि हे बघा रूपात तुम्हाला खरं सांगतो, नवऱ्याची मान खाली जाईन आणि आपली स्वतः गावामध्ये इज्जत जाईल असं करू नका.
नाही, खरंच माझं चुकलं.
काय होतं, गाव एकोपणे राहतंय, ह्या कळीने नाही गाव आहे ना, गाव फुटायचा प्रयत्न होतं. मला सांगा, नानीविषयी सुगंधाताईच्या मनामध्ये वेगळं झालं असतं, हा तुमच्याविषयी नानीच्या मनात वेगळं झालं असतं. अहो एक आपल्याला काय 2 दिवस राहायचं का? आपण काय घर बदलणारे माणसं आहेत का काय? गावाला एकत्र राहायचं कायम, एकोपणे राहा एवढं सांग नाही. अहो हे जुने माणसं सांगत आहेत, हे काय उन्हाने पिकले काय ती? जालू जा घेऊन जा.
चल.
अण्णा चला, चहा पाहिजे तुम्हाला.
नाही नको चहा, आता जाऊ दे, ऊन झालं.
हा
कळालं तिची चूक तिला कळाली.
हा कळत. आणि नानी हा बघ, आपल्याला माहिती आहे जालूची बायको फटकळे, तिच्यापाशी काहीच बोलत नका जाजू. कामाशी काम करून द्यायचं आणि द्यायची काढून. इथून पुढं काहीच बोलायचं नाही. काय होतं माहिती का, स्वभाव जात नाही, इंद्रियाशी लागले वळण जात नाही ती. त्याच्यामुळे इथून पुढं आपलं कोणाशी काय बोलायचं एवढं फक्त लक्षात ठेवा.